तिकडे नाही सर.
ताई नमस्कार. प्रभाग क्रमांक तेरा मधून तुमचा विजय झालाय, तुमची पहिली प्रतिक्रिया काय असेल?
मला खूप आनंद होतोय माझ्या विजयाबद्दल आणि हा माझा विजय नसून माझ्या वॉर्डातल्या लोकांचा हा ज- मंचरच्या जनतेचा वि विजय आहे. मी जे जे लोकांना आश्वासने दिले वॉर्डात ती सगळी पूर्ण करायचा मी पूर्ण बरोबर प्रयत्न करील.
जे तुम्हाला प्रचारात ज्या काय अडचणी आल्या होत्या त्या अडचणींवर मात करत तुम्ही आज अ, विजयाचा शिक्कामोर्तब केले, पण ह्या ह्या सगळ्यामध्ये तुम्हाला बाकीच्या प्रचारात साथ कशी मिळाली घरच्यांची आणि अ, प्रभागातील लोकांची?
अ, माझे सासरे हे कायम सामाजिक क्षेत्रात अग्रेसर आहेत. माझ्या सासऱ्यांच्या आद आधार घेऊन मी आज ही नगरसे हे नगरसेवक पद अ, निवडून आले आहे. ते एडिट बरं ठीक.
येणाऱ्या काळात तुम्ही तुमचा अजेंडा काय असेल की कोणती समस्या प्रामुख्याने तुम्ही सोडवसाल प्रभाग क्रमांक तेरा मधल्या?
अ, माझ्या वॉर्डमध्ये मेन समस्या ही पाण्याची आहे. तर अनेक अ, लोकांचे अ, समस्या पान म्हणजे ते पाण्याबद्दलच त्यांची समस्या आहे, तर ती मी अ, पूर्ण करायचा प्रयत्न करेल.
धन्यवाद.